नमस्कार मित्रांनो, मी रोहन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलने. मित्रांनो, आज आपण आलो आहोत सांगोला बाजारमध्ये. आज आपण पाहणार आहोत सांगोला बाजारामधील शेळी मेंढी बोकड बाजारामधील लहान लहान जी करडं आहेत त्या करडांची किमती याबद्दल सविस्तर माहिती. मित्रांनो, सांगोला बाजार हा प्रत्येक रविवारी सकाळी 7 ते दुपार 2 पर्यंत चालू असतो. या बाजारामध्ये शेळी बोकड मेंढीसोबतच खिलार खोंड, खिलार गाई, खिलार बैल, एचएफ गाई, एचएफ पाड्या, म्हैस बाजार भरतो. या बाजाराचा पत्ता आहे सांगोला कृषी उत्पन्न बाजार समिती, सांगोला, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर, राज्य महाराष्ट्र. काय म्हणतो बाय करडांची किमती?
3000, 3500.
3-3,500.
गेला आहे.
किती वय आहे यांचं? 15 दिवस,
15 3 8. हां, 15 दिवस.
15 ते 20 दिवस दिवसाची करडं आहे ते. त्यात पाटे किती, बोकडे किती आहेत?
त्यात दोन तीन पाट्या द्या, बोकडा आहे ते 70 पिल्लं होतं गाडीमध्ये दिलेत. प्युअर बिटल आहे.
बर,
बिटलमध्ये पोटामध्ये
ही कशी विकली मेंढ्याची लहान लहान पिल्ली?
आहे ती मेंढरा आहे.
कशी आहे ती किंमत त्याची?
ते 3500, 3000.
बरं, त्यांचं किती वय आहे?
हा, 15 ते 3 8 महिन्याच्या आतले असते.
माझ्या आतलं सगळं वय आहे त्यांचं. गाडीमध्ये काय म्हणलं, प्युअर बिटल विकली का?
प्युअर बिटल.
7,000 पण विकली ती.
हा, त्यांचं महिना 1.5 महिना.
त्यांचं किती वय आहे? ह्याच वय ह्यांच्या. अशा प्रकार मित्रांनो लहान लहान करडं आहेत. आता याच्यामध्ये काही शेळ्यांची करडं आहेत, काही मेंढ्यांची पिल्ले आहेत.
100 कमी 6 म्हणतोय मी त्यांना.
काय सांगते किमती?
3500.
3,500 रुपये एक. 15 ते 20 दिवसाची लहान लहान करडं आहेत मित्रांनो. 3-3,500 रुपये किंमत सांगत आहेत.
मालकाकडे जावा.
कुठलं गाव आपलं? गाव अकलूज.
गाव अकलूज.
ही बिटेलची सगळी करड आहेत, त्यांची विक्री कशी झाली?
हम्म?
किती विकली ती?
7,000 दिले ती.
7-7,500 दिली ती.
हां, ह्यांचं वय 2.5 महिने, 2 महिन्याच्या पुढं आहे.
त्यांचं वय किती आहे? बर, तुमचं काय घरचं म्हणजे शेळीपालन नाही का तुम्ही, असं व्यवसायच आहे?
हम्म. नाही, व्यवसाय करतोय. हां.
बर. मित्रांनो, अशी ही बिट्टलची लहान लहान करडं आहेत, ही सुद्धा यांच्याकडे मिळतात. टोटल किती करडं आहे ती?
हा, टोटल 40 आहे ते.
तर सगळे विकले दादा?
हा.
कशी गेली?